निवडणुकीचा दिवस म्हणजे सगळीकडे उमेदवार आणि मतदारांचीच चर्चा असते, बरोबर? पण कधी विचार केलाय का की या सगळ्या गजबजाटाच्या पलीकडे पडद्यामागे एक अशी टीम काम करत असते जी ही संपूर्ण प्रक्रिया अगदी सुरळीत पार पाडते? चला तर मग आज आपण याच अदृश्य रक्षकांना भेटूया.
तर प्रश्न हा आहे की पडद्यामागे नक्की कोण असतं? हे जे मतदान केंद्रावर काम करणारे अधिकारी असतात ना, तेच आहेत लोकशाहीचे खरे शिलेदार. ते अगदी ग्राउंड लेव्हलवर राहून आपलं मत सुरक्षित ठेवतात.
कल्पना करा, ही सगळी प्रक्रिया म्हणजे जणू काही एक रिले रेस आहे. आणि यातला बॅटन कोण? तर मतदार. हा बॅटन एका अधिकाऱ्याकडून दुसऱ्याकडे अगदी व्यवस्थित दिला जातो आणि हेही पाहिलं जातं की प्रत्येक टप्पा अचूकपणे पूर्ण होतोय की नाही.
तर मग मतदाराचा हा प्रवास मतदान केंद्रात पाऊल ठेवल्यावर सुरू होतो. पण त्यांची पहिली भेट कोणाशी होते आणि तिथे नक्की काय होतं? चला पाहूया. तर आपला पहिला थांबा असतो मतदान अधिकारी क्रमांक 1 यांच्याकडे. यांना आपण मतदान प्रक्रियेचं पहिलं प्रवेशद्वारच म्हणू शकतो, कारण सर्वात महत्त्वाची आणि पहिली तपासणी करण्याची सगळी जबाबदारी यांच्यावरच असते.
बरं, मग हे अधिकारी नक्की काय करतात? तर त्यांची दोन मुख्य कामं आहेत. पहिलं म्हणजे मतदार यादीत नाव शोधणं आणि दुसरं ओळखपत्राची नीट तपासणी करणं. यातूनच हे पक्कं होतं की आलेली व्यक्ती ही त्याच मतदान केंद्रावरची एक खरी नोंदणीकृत मतदार आहे.
ठीक आहे, ओळख तर पटली. आता पुढे काय? आता येतो पुढचा टप्पा, शाई आणि नोंदवहीचा. हा तो क्षण आहे जिथे मतदाराने मतदान प्रक्रियेत भाग घेतलाय याची एक अधिकृत नोंद केली जाते.
आता भेटूया मतदान अधिकारी क्रमांक 2 यांना. यांच्या कामाचे दोन खूप महत्त्वाचे उद्देश आहेत. एक म्हणजे बनावट मतदानाला आळा घालणं आणि दुसरं म्हणजे मतदानाची एक पक्की अधिकृत नोंद ठेवणं.
बघा, बोटाला शाई लावणं हा कितीतरी महत्त्वाचा भाग आहे, नाही का? ही शाई म्हणजे एक प्रकारे दृश्य पुरावा आहे, जेणेकरून एकच व्यक्ती पुन्हा मतदान करू शकणार नाही. आणि हो, नोंदवहीतील सही किंवा अंगठा हा तर मतदानाचा कायदेशीर पुरावाच असतो.
चला, आता आपण या प्रवासातल्या शेवटच्या अधिकाऱ्याकडे जाऊया, जे प्रत्यक्ष मतदानाच्या क्रियेला शक्य करतात. हे आहेत मतदान अधिकारी क्रमांक 3. यांना आपण अंतिम द्वारपाल असंही म्हणू शकतो, कारण मतदान यंत्र फक्त एका विशिष्ट मतदारासाठीच तयार आहे की नाही हे सुनिश्चित करण्याचं काम ते करतात. यांचं काम खूप महत्त्वाचं आहे. ते मतदाराकडून स्लिप घेतात आणि मग कंट्रोल युनिटवरचं बॅलेट बटण दाबतात.
हे बटण दाबलं की मतदान यंत्र फक्त एका मतासाठी सक्रिय होतं. यातूनच एक व्यक्ती एक मत हे जे आपलं लोकशाहीचं तत्व आहे ना, ते जपलं जातं. म्हणजे जेव्हा मतदार आतमध्ये मत द्यायला तयार असतो, तेव्हाच हे अधिकारी बटण दाबून मशीन फक्त एकदाच चालू करतात.
तर थोडक्यात सांगायचं तर ओळख पटवणं, नोंदणी करणं आणि मशीन सुरू करणं, हा झाला या तीन अधिकाऱ्यांच्या भूमिकांचा एक छोटासा आढावा. अगदी सरळ रिले रेस आहे ही. पण थांबा, या टीमचा एक कॅप्टनसुद्धा असतो.
आत्तापर्यंत आपण मतदाराच्या प्रवासाचा मार्ग पाहिला. आता थोडंसं बाजूला होऊन या संपूर्ण मतदान केंद्राच्या प्रमुखाची ओळख करून घेऊया. ते म्हणजे केंद्राध्यक्ष.
हे लक्षात घ्या, केंद्राध्यक्ष किंवा प्रिसाइडिंग ऑफिसर हे ह्या प्रवासातला पुढचा थांबा नाहीत, ते या संपूर्ण प्रक्रियेचे नियंत्रक आहेत. म्हणजे सुरुवातीपासून ते अगदी शेवटपर्यंत प्रत्येक गोष्टीची जबाबदारी यांचीच असते. ते टीमचे कोच आहेत आणि काही अडचण आल्यास तेच ती सोडवतात. त्यांच्या जबाबदाऱ्यांची यादी पाहिली ना की आपल्याला त्यांच्या कामाचं महत्त्व कळेल. केंद्रावर लक्ष ठेवणं, मतदानाच्या आधी मॉकपोल घेणं, सगळीकडे शिस्त आणि सुरक्षा आहे की नाही हे पाहणं, इतकंच नाही तर मतदारांच्या तक्रारी ऐकून घेणं आणि मतदान संपल्यावर मशीन व्यवस्थित सील करणं, या सगळ्या गोष्टी ते पाहतात. म्हणजे खरं तर त्या केंद्रावर निवडणूक किती निष्पक्ष आणि सुरक्षित होतीये याची सगळी जबाबदारी केंद्राध्यक्षांवरच असते.
तर मग ह्या सगळ्या भूमिका पाहिल्यावर एक गोष्ट स्पष्ट होते, ही प्रक्रियाच खरी हमी आहे. चला, आता या सगळ्याला एकत्र जोडून पाहूया की या संपूर्ण प्रणालीमागे नेमका उद्देश तरी काय आहे.
म्हणजे बघा, ह्या प्रत्येक अधिकाऱ्याचं काम किती महत्त्वाचं आहे. ते आपलं मत सुरक्षित ठेवत आहेत. ही काही फक्त कागदी कारवाई नाहीये, तर प्रत्येक मतदाराच्या मताची सुरक्षितता आणि त्याची गोपनीयता जपण्यासाठी तयार केलेली एक अतिशय विचारपूर्वक योजना आहे.
हे म्हणजे काय आहे, तर तपासणी आणि संतुलनाची एक प्रणाली, जी आपल्यासारख्याच निष्पक्ष नागरिकांद्वारे चालवली जाते आणि कशासाठी, तर प्रत्येक मतदाराच्या निवडीचं रक्षण करण्यासाठी. ही संपूर्ण प्रणाली मानवी कौशल्य आणि त्यांच्यातल्या समन्वयावरच अवलंबून आहे. निवडणुकीच्या दिवशी लोकशाहीचा हा जो मोठा उत्सव असतो ना, तो याच टीमवर्कवर उभा असतो.
आणि जाता जाता एक विचार नक्की करा. आजच्या या तंत्रज्ञानाच्या युगात जिथे सगळं काही ऑटोमॅटिक होत आहे, तिथे मतदानासारख्या इतक्या महत्त्वाच्या प्रक्रियेत हा जो मानवी सहभाग आहे, तो आपल्या लोकशाहीला अधिक मजबूत कसा बनवतो, यावर विचार करायला हरकत नाही.